महाराष्ट्राच्या ग्रामीण भागात आरोग्य व्यवस्थेची जी परिस्थिती आहे ती उलगडणारी आणि अंतर्मुख करणारी घटना चोपडा तालुक्यातील bormali गावात घडली आहे. एका आदिवासी महिलेला प्रसूती कळा सुरू झाली, मात्र योग्य वेळी वैद्यकीय सेवा मिळू न शकल्याने तिला भर रस्त्यात बाळाला जन्म द्यावा लागला. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाल्यानंतर समाजात आणि राजकारणात संतापाची लाट उसळली आहे. नमस्कार, मी दिव्या आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. ही घटना केवळ एका महिलेच्या वेदनेची नाही, तर ती संपूर्ण राज्याच्या आरोग्य यंत्रणेच्या अपयशाची कहाणी आहे. bormali दुर्गम भागात आरोग्य सेवा अजूनही मूलभूत सुविधा नसल्यासारखी आहे. गरोदर महिलांसाठी नियोजनबद्ध वैद्यकीय व्यवस्था, वाहनांची उपलब्धता आणि दवाखान्यांमध्ये तत्काळ सेवा हे सगळं कागदोपत्री मर्यादित राहिलं आहे. सर्वात आश्चर्याची आणि लाजिरवाणी गोष्ट म्हणजे ही घटना jalgaon जिल्ह्यात घडली, जिथे राज्य सरकारचे चार मंत्री आहेत. असा जिल्हा जिथे सत्तेचे इतके प्रतिनिधी आहेत, तिथे जर महिलांना रस्त्यावर प्रसूत व्हावं लागत असेल तर इतर भागात काय परिस्थिती असेल याची कल्पना करवत नाही. प्रसंगी महिलेला दवाखान्यात न्यायचं ठरवलं गेलं, पण ना तिला पोहोचण्यासाठी एखादा ॲम्ब्युलन्स मिळालं, ना कोणतीही वैद्यकीय मदत वेळेत मिळाली. शेवटी ती महिला भर रस्त्यात जमिनीवर बाळाला जन्म देण्यास भाग पाडली. हा केवळ प्रशासनाचा नाही, तर आपल्या संपूर्ण समाजाचा अपमान आहे. या प्रकारावर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे महिला प्रदेश अध्यक्ष rohini khadse यांनी जोरदार प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी सोशल मीडियावरती हा व्हिडिओ शेअर करत लिहिलं, एकीकडे आपण जपानला मागे टाकत चौथ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था झाल्याच्या गप्पा करत आहोत, पण दुसरीकडे माझी laadki bahin रस्त्यावर बाळत होते. अजून किती दिवस अशा घटना पाहाव्या लागतील? खडसे यांनी सरकारच्या प्रगत भारताच्या जाहिरातींवर प्रश्न उपस्थित करत लिहिलं, आजही जर माझ्या बहिणींना रस्त्यावर प्रसूत व्हावं लागत असेल तर ही प्रगती नाही, ही आपल्या व्यवस्थेची चूक आहे. या गोष्टीवर लाज वाटली पाहिजे, कारण आपण केवळ आकड्यांवर गर्व करत आहोत. प्रत्यक्षात सामान्य माणसाचा कंठ आजही दाटून येतोय. ही घटना घडून गेल्यानंतर देखील स्थानिक प्रशासनाकडून कोणतीही ठोस कारवाई करण्यात आलेली नाही. आरोग्य विभाग, जिल्हा प्रशासन आणि स्थानिक नेते मंडळी यांची जबाबदारी निश्चित केली जाणं अत्यंत गरजेचं आहे. अशा घटनांवर त्वरित कारवाई झाली पाहिजे आणि यंत्रणा दोषींवर कठोर कारवाई झाली पाहिजे. या संदर्भात स्थानिक पातळीवर तीन महत्त्वाचे प्रश्न उपस्थित होतात. पहिला प्रश्न, आरोग्य केंद्र योग्य ठिकाणी आहेत का? दुसरा प्रश्न, ग्रामीण भागात ॲम्ब्युलन्स सेवा त्वरित उपलब्ध आहेत का? तिसरा आणि शेवटचा प्रश्न, प्रसूतीसाठी प्रशिक्षित कर्मचाऱ्यांची आणि मूलभूत सुविधांची हमी सरकार कशी देते? जर या प्रश्नांची उत्तर नाही अशी असतील तर आपण या व्यवस्थेचा संपूर्ण पूर्ण विचार करायला हवा. भारताची अर्थव्यवस्था चौथ्या क्रमांकावर पोहोचल्याच्या बातम्या जेव्हा प्रसारित होतात तेव्हा अभिमान वाटतो, पण हा अभिमान तुटून जातो जेव्हा अशा घटना समोर येतात. ही विसंगती केवळ आकड्यांची नाही, ती आपल्या विकासाच्या नीतीची आणि प्राधान्यक्रमाची आहे.
जर आरोग्य, शिक्षण आणि मूलभूत सुविधा या गोष्टी मागे राहणार असतील तर अशा प्रगतीला काय अर्थ? rohini khadse यांनी याच मुद्द्यावर बोट ठेवून म्हटलं, खोट्या जाहिराती, मोठ्या घोषणा, विकासाच्या गाजावाजात सामान्य माणूस हरवतो आहे. या घटनेमुळे सरकारला आरसा दाखवण्याची गरज आहे. हे केवळ राजकीय प्रकरण नाही, हा सामाजिक प्रश्न आहे. अशा घटनांची चर्चा फक्त एक दोन दिवसांची नसावी. या विषयावर सातत्याने प्रश्न विचारले गेले पाहिजेत. मीडिया, पत्रकार, सामाजिक कार्यकर्ते यांनी अशा घटनांवर लक्ष ठेवून सरकारला उत्तरदायी ठरवलं पाहिजे. कारण ज्या दिवशी आपण अशा घटनांवर मौन बाळगतो त्या दिवशी व्यवस्थेचा मृत्यू होतो. bormali येथील आदिवासी महिलेची ही वेदना आणि तिचं मातृत्व ही आपल्या राज्यासाठी डोळे उघडणारी घटना ठरली पाहिजे. केवळ राजकारणी वक्तव्य करून बाजूला होणं यावर समाधान मानू नये, तर ज्या रस्त्यावर हे अपयश घडलं तिथे खऱ्या अर्थाने सुधारणा झाली पाहिजे. या घटनेमुळे महाराष्ट्रातील प्रत्येक व्यक्तीला विचार करायला लावला पाहिजे. प्रगत भारताच्या वाटचालीत आपले सर्वच नागरिक सुरक्षित आणि सन्मानित आहेत का, हा प्रश्नच उरतोय. अशाच महत्त्वाच्या घडामोडींसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचा, आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.